आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उद्योगात वाढ आणि नवीन रोजगार निर्मिती हे सरकारचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं राज्यपाल CP. Radhakrishnan यांचं अभिभाषणात प्रतिपादन. राज्य विधानसभेत महायुती सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानानं मंजूर. विधानसभेच्या अध्यक्षपदी भाजपचे राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड. 2022-23 या वर्षासाठीच्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कारात गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा पंचायत गटाला सर्वोत्तम पंचायत गट हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर. आणि विदर्भात थंडी परतणार, आगामी काही दिवसात किमान तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअस घट अपेक्षित. आता सविस्तर बातम्या. आज विधिमंडळाला राज्यपाल CP. Radhakrishnan यांनी संबोधित केलं. हे सरकार महात्मा गांधी, महात्मा फुले, शिवाजी महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्शावर आपला कारभार चालवेल असा निश्चय त्यांनी प्रतिपादित केला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यामुळं आता देशात अनेक ठिकाणी या भाषेची केंद्र स्थापन करून त्याचा विशेषत्वानं अभ्यास करणं शक्य होणार आहे. यामुळं 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचा अभ्यास उपलब्ध होणार असून यासाठी केंद्र सरकारतर्फे निधी उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. आपलं राज्य हे परकीय थेट गुंतवणुकीसाठी पहिल्या पसंतीचं राज्य असल्याचं सांगून इथं मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आकर्षित करण्याचं सामर्थ्य असल्याचं त्यांनी म्हटलं. उद्योगात वाढ आणि नवीन रोजगार निर्मिती हे आपल्या सरकारचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं राज्यपाल म्हणाले.
My government has set a very ambitious target of making Maharashtra the first state in the country to achieve the target of 1 trillion US dollar economy by the year 2027-2028. My government has announced a policy of giving anchor industry status to mega projects in the thrust sector and high-tech manufacturing sectors. Approved projects in the last 8 months under the said policy will attract total investments of approximately 3,29,000 crores, and it will be generate direct and indirect employment of 1,18,000.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यानं 19.5 लाखांपेक्षा अधिक घरं मंजूर केली आहेत. याचा लाभ समाजातील कमी आणि मध्यम उत्पन्न गटाच्या नागरिकांना होत असल्याचं ते म्हणाले. राज्यपालांनी विविध सरकारी योजनांच्या अंमलबजावणी आणि यशस्वीतेचा आढावा घेतानाच रस्ते, पायाभूत सुविधा यामध्ये होत असलेल्या विकासाबद्दल देखील आपल्या अभिभाषणातून समाधान व्यक्त केलं. राज्य विधानसभेच्या अध्यक्षपदी भाजपचे राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी नार्वेकर यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला होता. त्याला इतर सदस्यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर नार्वेकर यांची अध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी नार्वेकर यांचं अभिनंदन केलं. त्यांच्या रूपानं न्यायप्रिय आणि संयमी व्यक्तिमत्व निवडलं गेलं आहे, ही आनंदाची बाब असल्याचं ते म्हणाले.
आपल्याकडे विधानसभा अध्यक्ष बिनविरोध निवडण्याची परंपरा असून ही परंपरा कायम राहिली असं फडणवीस यांनी नमूद केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह काँग्रेसचे नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी देखील नार्वेकर यांचं अभिनंदन करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. विधानसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा निवडून येणारे ॲडव्होकेट राहुल नार्वेकर हे संयुक्त महाराष्ट्राचे दुसरे अध्यक्ष असतील. यापूर्वी ज्येष्ठ नेते बाळासाहेब भारते हे 1962 आणि 1967 असे दोन वेळा अध्यक्ष झाले होते. सयाजी सिलम हेही दोन वेळा अध्यक्ष होते, पण त्यांचा एक कार्यकाळ हा संयुक्त महाराष्ट्र होण्याआधीचा होता. संयुक्त महाराष्ट्रात विधानसभा अध्यक्षपद काँग्रेसकडं 11 वेळा, राष्ट्रवादीकडं 3 वेळा, भाजपकडं 2 वेळा तर शिवसेनेकडं एक वेळा राहिलं आहे. आता भाजपला तिसऱ्यांदा हे पद मिळालं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा विश्वासदर्शक ठराव आज विधानसभेत आवाजी मतदानानं मंजूर झाला. विधानसभा सदस्य उदय सामंत, दिलीप वळसे पाटील, संजय कुटे आणि रवी राणा यांनी मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळावर विश्वास दर्शवणारा ठराव सभागृहात मांडला होता. तो सभागृहानं मतदानानं एकमतानं मंजूर केला. त्यानंतर विधानसभेचं कामकाज स्थगित करण्यात आलं. दरम्यान विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाली असली तरी आता विरोधी पक्षाबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं महसूल सचिव संजय मल्होत्रा यांची 11 डिसेंबर 2024 पासून 3 वर्षांच्या कालावधीसाठी भारतीय रिझर्व्ह बँकेचे पुढील गव्हर्नर म्हणून नियुक्ती केली आहे. ही माहिती डीडी न्यूजच्या एक्स समाजमाध्यमावर देण्यात आली आहे. विविध कारणांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे आजही वारंवार अडथळे निर्माण झाल्यानं संसदेचं कामकाज तीन वेळा तहकूब झालं. लोकसभेत आज विरोधी पक्षांनी एका खासगी उद्योग समूहाच्या तथाकथित लाचखोरीच्या आरोपांवरून गदारोळ केला. प्रश्नोत्तराच्या तासात इतर मुद्दे उपस्थित करता येणार नाहीत असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितल्यावर गदारोळ वाढला. त्यामुळे लोकसभेचं कामकाज आज दुपारी 3 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. दरम्यान देशातल्या आदिवासी भागांच्या विकासासाठी नाबार्डकडून निधी पुरवला जात असून गेल्या 18 वर्षात 1029 प्रकल्प मंजूर झाले असल्याचं आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात सांगितलं. आदिवासी विकास निधी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या या निधीतून आतापर्यंत 6 लाखांहून अधिक कुटुंबांना लाभ मिळाला असल्याचं त्यांनी सांगितलं.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये जमा केले जात होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. त्यामुळं आता महिलांच्या खात्यावर महायुती सरकारकडून 2100 रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेतील लाभार्थी महिलांच्या तक्रार आलेल्या अर्जांची छाननी होऊन लाभार्थी महिलांची संख्या कमी होणार असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे.
याबाबत राज्याच्या माजी महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या सर्व चर्चा फेटाळत अशी छाननी करण्याचा सरकारचा विचार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये छाननी करण्याचा आमचा कोणताही विचार नाही. छाननीबाबत चुकीची चर्चा सुरू आहे. राज्यातील 2 कोटी 40 लाखांपेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत असून आम्ही सर्व पडताळणी करूनच लाभार्थी महिलांचा या योजनेत समावेश केला आहे, असं तटकरे यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय पंचायती राज मंत्रालयानं 2022-23 या वर्षासाठीच्या प्रतिष्ठित राष्ट्रीय पंचायत पुरस्कार प्राप्तकर्त्यांची घोषणा केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते येत्या 11 डिसेंबर रोजी नवी दिल्ली इथं राष्ट्रीय पंचायत पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून पुरस्कारप्राप्त पंचायती राज संस्थांमध्ये महाराष्ट्रातील एकूण सहा आस्थापनांचा समावेश आहे. यात चार ग्रामपंचायती, एक पंचायत गट तर एका संस्थेचा समावेश आहे. यात सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याची वाडी ग्रामपंचायतीनं सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार तसंच ग्राम ऊर्जा स्वराज विशेष ग्रामपंचायत अशा दोन पुरस्कारांवर आपलं नाव कोरलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा पंचायत गटाला सर्वोत्तम पंचायत गट हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. याशिवाय नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी गट अंतर्गत मोडाळे ग्रामपंचायतीला स्वच्छ आणि हरित ग्रामपंचायत हा तृतीय क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. या व्यतिरिक्त भंडारा जिल्ह्यातील बेला ग्रामपंचायतीला कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्काराअंतर्गत तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात येईल. यासोबतच पुण्यातील यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी या संस्थेला पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्था पुरस्कार श्रेणीतील तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात येणार आहे. यावर्षी राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांच्या स्पर्धेत देशभरातील 1.94 लाख ग्रामपंचायती सहभागी झाल्या होत्या. त्यात 42 पुरस्कारप्राप्त पंचायतींपैकी 42% पंचायती या महिलांच्या नेतृत्वाखाली आहेत. सातवं स्मार्ट इंडिया हॅकेथॉन येत्या 11 डिसेंबरपासून देशभरातील 51 केंद्रांवर सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या देशव्यापी उपक्रमाचा उद्देश आहे. या उपक्रमात विविध विद्यार्थी संघ, बहुविध मंत्रालयं, विभाग आणि उद्योगांनी दाखल केलेल्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला जाईल. यावर्षी 54 मंत्रालयं, विभाग, राज्य सरकारं, सार्वजनिक उपक्रम आणि उद्योगांनी 250हून अधिक समस्या विधानं सादर केली आहेत, ज्यामुळं संस्था स्तरावर अंतर्गत हॅकॅथॉनमध्ये 240 टक्क्यांनी वाढ झाली आहे. नागपूरच्या GH Raisoni अभियांत्रिकी महाविद्यालयाचा यात समावेश आहे. फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव ओसरल्यामुळं नागपूरसह विदर्भात किमान तापमानात घट दिसून येत आहे. गेल्या 24 तासात चंद्रपूर इथं सर्वात कमी 15 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. गडचिरोली आणि अमरावती जिल्ह्यात 15.4 तर नागपूर जिल्ह्यात 16 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. विदर्भातील उर्वरित सर्व जिल्ह्यात तापमान 16 ते 20 अंश सेल्सिअस दरम्यान आहे. आगामी 3 ते 4 दिवसात तापमानात आणखी 2 ते 3 अंशांची घट होण्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवला आहे. या दरम्यान हवामान कोरडं राहणार आहे.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. उद्योगात वाढ आणि नवीन रोजगार निर्मिती हे सरकारचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांचं अभिभाषणात प्रतिपादन. आणि राज्य विधानसभेत महायुती सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानानं मंजूर. विधानसभेच्या अध्यक्षपदी भाजपचे राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.